हॅलो, विशाल लोक येत असतील तर बोलूया. हो, niteshrane please. हां, चालू आहे. हो, चालू आहे. हे नाही आहे एल.
दिली आहे.
हो.
लिंक आली आहे बघ.
Okay, thank you.
कोण आला?
Okay okay.
Hello, Sadashiv बोलतोय. आलेत बघा, आलेत बघा. ते हॅलो कर, तिथे जाऊन हॅलो कर.
Hello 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 hello.
नाही नाही, तो दुसरा बोलत होता, माईकच्या इथे बोलत होता. हॅलो कर ना, तिथे जाऊन कर. एकच मिनिट, एकच मिनिट.
Hello hello hello.
चालेल, ओके ओके.
आज सकाळी विधानसभा सचिवांना मी विधानसभा नियम 274 अन्वये संजय राजाराम राऊत खासदार राज्यसभा आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवेजी या दोघांच्या विरोधात हक्कभंगचा प्रस्ताव स्वीकार करावा आणि हक्कभंग समितीकडे पाठवावा असा पत्र मी आज सकाळीच लिहिलेलं आहे. काही दिवसापासून हे दोघंही आणि उबाठाचे अन्य नेते ज्या पद्धतीने विधानसभा अध्यक्षांवर दबाव टाकतायत, त्यांच्यावर टीका करतायत, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरतायत, इतिहास काढण्याची भाषा करतायत, या सगळ्या गोष्टी विधानसभेच्या नियमाचा भंग करणाऱ्या आहेत. जसं कालही मी सांगितलं होतं, विधानसभेचे अध्यक्ष हे कस्टोडियन ऑफ the house आहेत, प्रमुख आहेत, सर्वेसर्वा आहेत आणि न्यायालयाने, उच्च न्यायालयाने आणि सुप्रीम कोर्टनी जे काही जबाबदारी त्यांच्यावर टाकली आहे की सत्ता स्थापनेची ही जी काही केस त्यांच्यासमोर चालणार आहे त्याचा निर्णय त्यांनी घ्यावा, ही जबाबदारी कोर्टाने त्यांना त्यांच्यावर टाकलेली आहे आणि त्यानुसार ते पूर्ण प्रक्रिया करत असताना आपल्याला दिसत आहे. असा कुठलाही दबाव, असा कुठलाही प्रभाव आपण कोर्टावर टाकू शकत नाही. विधिमंडळ हे न्यायमंडळ आहे आणि त्याचे प्रमुख म्हणून विधानसभा अध्यक्ष तिथे बसतात. म्हणून उद्या तुम्ही न्यायालयावरच दबाव टाकताय की आमच्या बाजूनीच तुम्ही निर्णय द्या, न्यायालयाच्या प्रमुखांच्या चरित्रावर तुम्ही बोट उचलताय. म्हणून या सगळ्या गोष्टी विधानसभा नियम 274च्या खालती अंतर्गत हक्कभंग प्रस्तावच्या आतमध्ये बसत आहेत. मला अपेक्षा आहे की विधानसभेचे सचिव अशाच पद्धतीने म्हणजे हक्कभंग समितीकडे हा प्रकार पाठवतील. संजय राजाराम राऊत हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. ह्याही अगोदर त्यांनी विधानसभेला चोर मंडळ म्हटलेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या ठाकरे गटाच्या लोकांकडून, उबाठाच्या नेत्यांकडून विधानसभेच्या अध्यक्षावर प्रभाव टाकण्याचं काम सुरू आहे. म्हणून ह्याची दखल घ्यावी आणि विधानसभा हक्कभंग समितीकडे पाठवावं, एवढं पत्र मी आज सकाळी लिहिलेलं आहे. दुसरा विषय असा आहे की आज सकाळी सामना अग्रलेखमध्ये देशाचे सहकार मंत्री, गृहमंत्री आदरणीय amitshaha साहेबांवर सहकार क्षेत्राच्या दृष्टिकोनातून टीका करणारा एक लेख लिहिलेला आहे. ज्याला सहकार्याचं स माहीत नाही, ज्यांनी आयुष्यामध्ये एक साधा कारखाना का एक साधी डिस्पेन्सरी चालवली नाही, एक साधं पानपट्टीचं दुकान चालवलं नाही, ते देशाच्या सहकार मंत्र्यांवर आणि साखर कारखानदारीवर लिहिणं हे फार मोठं हास्यास्पद आहे. माननीय amitshaha साहेब हे वर्षानुवर्ष हे सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत. गुजरात जिल्हा नियोजन, गुजरात डीसीसी बँक असो किंवा अन्य बाबीमध्ये सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे. देशाच्या इतिहासामध्ये जे अगोदर कधीच झालं नाही की मोदी साहेबांच्या सरकारने, आमच्या केंद्र सरकारने पहिल्यांदा देशामध्ये सहकार मंत्रालय स्थापन केलं आणि त्यानंतर या सहकारी कारखान्यांना आणि सहकार क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रांतिकारी बदल होत असताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून ज्याला सहकाराचं काहीच कळत नाही, संस्था डुबवणं हे ज्यांच्या रक्तात आहे, मुंबई महापालिकासारखी संस्था ह्याच्याच मालकांनी डुबवली, ज्याला खिचडी चोरीच्या शिवाय काही जमत नाही, बॉडी बॅगच्या चोरीशिवाय काही जमत नाही, प्रत्येक बाबतीमध्ये भ्रष्टाचार आणि चोरी म्हणजे त्या पत्राचाळच्या मराठी लोकांना बेघर करणारा हा पत्राचाळचा भ्रष्टाचारी चोर आणि फ्रॉड 420 हा देशाच्या सहकार मंत्र्यांबद्दल आणि amitshaha साहेबांबद्दल बोलणं एवढी काय त्या संजय राजाराम राऊतची लायकी नाही. तुझ्या ह्याच्या शरीरावर एवढं लोकांनी थुकलेलं आहे, पहिले स्वतःच्या अंगावरची थूक साफ कर आणि मग देशाच्या पंतप्रधानांवर, गृहमंत्र्यांवर आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर बोलण्याची लायकी ठेव. तुझ्या मालकाने बँकेबद्दल तुझा एवढं प्रेम आहे, मग तुझ्या मालकाच्या स्विस बँकमध्ये असलेल्या अकाउंटबद्दल पण थोडी माहिती सामना माध्यमातून दे. स्वित्झर्लंडच्या बँकमध्ये किती पैसे ठेवले तुझ्या मालकाने, कुठला तो काळा पैसा आहे? नंदकिशोर चतुर्वेदींनी साऊथ आफ्रिकामध्ये, लंडनमध्ये कोणाचे पैसे ठेवलेले आहेत? बाळासाहेबांच्या मृत्यूच्या काही दिवसा अगोदर स्वित्झर्लंडवरून नेमकं कोण भारतामध्ये यायसाठी थांबलेले आणि मग त्यानंतर जोपर्यंत पैसे ट्रान्सफर झाले नाहीत तोपर्यंत बाळासाहेबांची मृत्यूची तारीख का जाहीर केली गेली नाही? असे घाणेरडे चरित्राचे लोक, तुझा मालक, तू amitshaha साहेबांबद्दल बोलण्याची तो हिंमतच ठेवू नका, नाहीतर बँक आणि तुझ्या मालकाचे काय काय संबंध आहेत, किती लोकांचा पैसा बुडवलाय, कुठे कुठे पैसा ठेवलाय, पाटणकराला, तुझ्या मेवण्याला का ऑस्ट्रेलियाला पळायला लागलं? या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही आणू. हिंमत असेल तर एक जिल्हा बँक चुकून कुठे चालून दाखवा, एक सरकारी कारखाना, साखर कारखाना चालून दाखवा. आज उठसूट अजितदादांवर टीका करतात. मग हेच तर मी बोलत होतो की पवार कुटुंबियामध्ये काड्या लावणारा हाच शकुनी मामा आहे, जो आज खुलेआम अजितदादांवर टीका करताना आपल्याला दिसतोय. बोला, तुमचं काय असेल तर सांग.
सर, 4 तासांच्या पावसात नागपूर वाहून गेलं, कुठेही राहिलं नाही. विकास त्यावेळी कुठे गेला? आणि त्याचवेळी ते नागपूरचे सुपुत्र हे मुंबईत राजकारण करत होते, असा आरोप केलाय.
कोणी?
sanjayraut यांनी.
लक्षात घ्या, संजय राऊतांनी त्याच्या बुडाखाली काय काय आग लागली ना ते पहिलं बघ. तुझ्या मालकाकडे जी मुंबई वर्षानुवर्ष होती त्या मुंबईमध्ये काय पाऊस आल्यावर अवस्था एक तासामध्ये होते हे तुझ्या मालकाला विचार. म्हणून तुझ्या मालकाला स्वतःचा मातोश्री सोडून 26/7 जाऊन हॉटेलमध्ये राहायला लागलं. नागपूरमध्ये कधी नाही तर तेवढा पाऊस पडला, जो वर्षभरात पाऊस पडतो तो किमान 2 ते 3 तासात पडला. आणि त्याच्यामध्ये पण आमचे फडणवीस साहेब लगेच नागपूरमध्ये हजर होते, लोकांना भेटत होते आणि मदत कार्य करत होते. तुझ्या मालकासारखे ताजलँड हॉटेलमध्ये जाऊन बसले नव्हते, झोपले नव्हते. स्वतःच्या वडिलांना मातोश्रीमध्ये सोडायचं आणि बायको पोरांना जाऊन ताजमध्ये ठेवायचं, अशी वृत्ती देवेंद्र फडणवीस साहेबांची नाहीये. म्हणून हे सल्ले पहिले स्वतःच्या मालकाला दे, मग फडणवीस साहेबांबद्दल विचार कर.
त्यांनी असंही म्हटलं की सुनावणी सर्वोच्च न्यायालयाने जो झटका दिला त्याच्यामुळे आता सुनावणी सुरू झालेली आहे. एक वर्ष जे घटनाबाह्य सरकार मांडीला मांडी लावून बसून केला त्याचा आता परिणाम भोगावे लागतील.
म्हणून बोलतो ना, म्हणून हे प्रकरण मी हक्कभंग समितीकडे दिलेलं आहे. या संजय राजाराम राऊत असेल, हा अनिल परब असतील, तो दानवे असतील, ह्यांना काय अधिकार नाही अशा पद्धतीने केसवर प्रभाव टाकण्याचा. म्हणून माझी विनंती आहे सचिवालय की हक्कभंग समितीकडे पाठवा. ह्यांची जे जीभ जास्त वळवळते आणि ह्यांना वाटतं की एवढा दबाव टाकल्यानंतर नार्वेकर ह्यांच्या बाजूने निर्णय देतील, हे निर्णय वळू शकतील, तर सत्य कोणच बदलू शकत नाही. जे कायद्याच्या चौकटीत असणार तेच आमच्या विधानसभेचे अध्यक्ष करणार. मग आमच्या विरुद्ध जाऊन दे की बाजूला जाऊन दे, कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच राहुल नार्वेकर निर्णय घेणार. म्हणून तुम्ही असा दबाव टाकू शकत नाही.
सुप्रिया त्यांनी असा आरोप केलाय, पक्ष फोडणाऱ्या भाजपला विकास करण्यासाठी वेळच नाही.
असं आहे, स्वतःची सत्ता असताना ताईची जे सरकारचे जे मंत्री होते ते वसुलीमध्ये व्यस्त होते. म्हणून ताईंनी कोण दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा तुमच्या सरकारच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये थोडी वसुली कमी केली असती ना, तर तुमचे गृहमंत्री जेलमध्ये गेले नसते, तुमच्यावर तुमच्या पक्षावर भ्रष्टाचारचे आरोप झाले नसते, तुमच्या नवाब मलिक जेलमध्ये गेला नसता. म्हणून दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा पहिले स्वतःचं घर पाहावं.
महाराष्ट्रात अनेक मोठ्या माणसांचा जन्म झाला, पण आपल्याच लोकांना आपण मोठं करत नाही अशी खंत राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे.
आता राजसाहेबांनी कुठल्या चौकटीत राहून तो विषय सांगितला आहे, बोलले, हे मी त्यांचं भाषण बघितलेलं नाही.
सामनामध्ये आज अजित पवार भाजपसोबत जाताच जरंडेश्वर घोटाळा शुद्ध झाला असं सामनामध्ये छापण्यात आलेलं आहे.
मग जरंडेश्वर कारखाना तर अजितदादांनी महाविकास आघाडीच्या काळात पण ते चालवायचे, मग तेव्हा तुम्हाला जरंडेश्वर बोलायसारखं का वाटलं नाही? मग तेव्हा अजितदादांवर टीका करायसारखं काय वाटलं नाही, का वाटलं नाही? तुमच्या महाविकास आघाडीचे उपमुख्यमंत्री होते ना, मग आता अजितदादा एवढं तुम्हाला का वाईट झाले की तुमचं ऐकत नाहीत म्हणून, तुमचे खरे चेहरे दिसले नाही म्हणून?
साहेब, बावनकुळेंची एक क्लिप, ऑडिओ क्लिप जी आहे अहमदनगरमध्ये पत्रकारांबरोबर वार्तालाप करताची व्हायरल झाली आहे. 2024 पर्यंत आपल्या विरोधात एकही बातमी छापू नये यासाठी त्यांना म्हणजे पत्रकारांना चहा प्यायला घेऊन जा, त्यांना चहा प्यायला बोलायचं म्हणजे समजलंच असेल तुम्हाला असं म्हणत त्यांनी धाब्यावरही घेऊन जा अशी एक.
मग पत्रकारांचं कोण पोट भरत असेल, चहाची ताण भागवत असेल तर त्याच्यामध्ये वाईट काय? मला हे कळत नाही. सगळ्याच गोष्टी तुम्ही वाईट गोष्टी त्या चुकीच्या चौकटीत का बघतात? कोणाला चांगली चहा पाजणं, हा चांगल्या याच्यामध्ये, कोणाला धाब्यावर घेऊन धाब्यावर किती चांगलं जेवण भेटतं तर तिथे जाऊन अगर पत्रकारांचं पोट भरण्याचे सल्ले अगर आमचे प्रदेश अध्यक्ष देत असतील तर काही चुकीचं नाही. मग तुमच्या मनात काय वेगळं आहे का? चहा आणि धाब्यावरचं जेवण चालत नाही का? तशी सूचना, तशी विनंती आम्ही प्रदेश अध्यक्षांना करतो का साहेब चहा आणि धाबेवाला नको, ह्यांचा मेनू काहीतरी वेगळा आहे. अरे चहा आणि धाबं म्हटल्यावर मग तुम्हाला वाईट वाटायला लागलं आणि ती बातमी व्हायला लागली तर विचार करायची की गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये व्हायरल करण्यासारखी काय गोष्ट आहे? त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की पत्रकारांची एवढी काळजी घ्यायला आम्हाला सांगतायत. असा कुठलाही दुसरा प्रदेशाध्यक्ष करत नाही.
पंकजा मुंडे यांना जीएसटी विभागाचा पुन्हा एकदा झटका मिळाला आहे. 19 कोटीची मालमत्ता जप्त वैद्यनाथ साखर.
हे मला माहीत नाही. ती बातमी मला कशा अंतर्गत ती नोटीस मिळाली आणि त्यांना काय कारवाई हे मला काहीच माहीत नाही. त्याच्यावर भाष्य करणं चुकीचं आहे.
सर, एक प्रश्न. एकीकडे अजित पवार गटाच्या विधानसभेतील आमदारांचा अपात्रतेचा मुद्दा गाजत असताना नागालँडमध्ये सुद्धा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रानंतर नागालँडमध्ये देखील शेड्यूल 10 अंतर्गत आमदारांवर कारवाई करण्याची मागणी शरद पवार गटाने केली आहे.
तर मला वाटतं हे कायदेशीर प्रक्रिया आहे. कायदेशीर प्रक्रियेच्या अनुसार दोन्ही गट आपल्या आपल्या पद्धतीने जे कायद्यामध्ये त्यांना अधिकार दिलाय त्या पद्धतीने वापरत आहेत. अजितदादा आमचे सक्षम आहेत या सगळ्या गोष्टीला उत्तर देतात. हे सगळे जे आमदार आहेत, जे जे अजितदादांबरोबर आले, ही काय लहान मुलं नाही. ते विचारपूर्वक अजितदादांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. म्हणून योग्य ते योग्य वेळी आणि योग्य लोकांच्या समोर आपलं स्पष्टीकरण संबंधित आमदार देतील असा विश्वास आहे. मग नागालँड असो की महाराष्ट्र असो.
33% आरक्षणावर आदित्य ठाकरे म्हणाले हा एक 33% महिलांच्या आरक्षणावर आदित्य ठाकरे म्हणतायत की हा एक सरकारचा जुमला आहे असं त्यांनी विधान केलं.
कोणाच्या 36% आरक्षण?
झालं.
आणि त्याच्यावर त्याने असं म्हटलंय की याचं उदाहरण देताना म्हटलंय की देशात एकीकडे अत्याचार चालू आहे आणि हे एक नौटंकी करतायत.
मग आदित्य ठाकरेवर अत्याचार सुरू आहे? कोणावर अत्याचार?
देशात महिलांवर अत्याचार.
मग ते 33% मध्ये ते येत नाहीत का?
33% आरक्षणावर विधान केलंय.
मग 33% मध्ये ते येत नाहीत का? आवाजाचा फायदा घ्यावा. चला झालं.
साहेब, आदित्य ठाकरे यांच्यावर शिवसेना नेते रामदास कदम यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. ते म्हणतायत की तितकी त्यांची उंची नाही. नारायण राणे यांच्या विरोधात मी संघर्ष करत होतो त्यावेळी मालवण कणकवलीत तुम्ही किती वेळा आलात, कुठे होता, असं त्यांनी.
बरोबरच आहे. कारण का जेव्हा रामदास कदमजींना विरोधी पक्ष नेतापद दिलं, जेव्हा राणेसाहेबांनी शिवसेना सोडली, तेव्हा हे ठाकरे पिता पुत्र बिळामध्ये जाऊन लपलेले. त्यांना हिंमत पण नव्हती सिंधुदुर्गामध्ये पाऊल टाकण्याची. आणि पाऊल टाकल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली असती ही उद्धव ठाकरेंना चांगलं माहिती. तेव्हा तर आदित्य ठाकरे गोधडीमध्ये मुतत होता. म्हणून जे रामदास कदम जी बोलतायत ते वस्तुस्थितीला धरून आहे, त्याच्यामध्ये काही चूक नाही.